नमस्कार, मी Jivita from reiki amazes dot com आणि मी तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर वळूया आपल्या विषयाकडे.
तर आजचा आपला विषय आहे Ancestral healing for abundance and prosperity. Ancestral healing म्हणजे आपले जे पूर्वज आहेत, आपले आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, तर ह्यांचं आपण healing करणार आहोत. अबंडन्स आणि प्रॉस्पेरिटी म्हणजे आपल्या परिवाराची आर्थिक समृद्धी आपण अँसेस्ट्रल healing करणार आहोत. तर आजच्या आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अँसेस्ट्रल healing म्हणजे काय, अँसेस्ट्रल healing का करणं आवश्यक आहे आणि अँसेस्ट्रल healing आपल्या परिवाराची समृद्धी आपण खरंच करू शकतो का, आणि ह्या अँसेस्ट्रल healing करण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत ते आपण बघणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या, तुमच्या फॅमिलीच्या मार्गातले जे काही अडथळे आहेत ते दूर करून एका सुखी आणि समृद्ध जीवनाकडे निश्चित वाटचाल करू शकाल. तर आजचा आपला विषय आहे अँसेस्ट्रल. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत की अँसेस्ट्रल healing म्हणजे काय. तर अँसेस्ट्रल म्हणजे आपले जे पूर्वज होऊन गेले तर त्यांना आपण healing देणार आहोत. कारण आपले जे पूर्वज आहेत, पण आपले पणजोबा आणि खापर पणजोबा त्यांच्या नावाशिवाय आपल्याला काहीही माहीत नसतं की त्यांच्या जीवनामध्ये काय घटना होऊन गेल्या आहेत किंवा त्यांनी कुठले प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहेत किंवा त्यांना कुठल्या घटनांना सामोरं जावं लागलंय, तर हे आपलं आपल्याला काही माहीत नसतं. पण जसं आपण हे आपल्या पूर्वजांचं एक सिम्बॉलिक रूप असतं की जसं आपण बऱ्याच वेळा म्हणतो की आपले तुझे आजोबा जे आहेत ते आज आपल्या नातवाच्या रूपात परत आलेले आहेत, किंवा ही माझी आजी आहे ती परत आलेली आहे, किंवा माझ्या मुलाचे जे डोळे आहेत ते त्यांच्या आजोबांसारखे आहेत. आपण असं कित्येक वेळा ऐकत आलेलो आहे. तर आपण जे आपल्याला जे मिळालेलं आहे तर त्यांचे फक्त डीएनएच नाही, म्हणजे त्यांचे जे जनुक आहेत तेच आपल्याला फक्त मिळतात असं नाही, तर त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जो ट्रॉमा किंवा जे प्रॉब्लेम फेस केलेले असतात ते इमोशनल आणि एक स्पिरिच्युअल इम्प्रिंट्सच्या रूपात, म्हणजे त्यांचा जो एक ठसा जो असतो तो आज सुद्धा आपल्यावर असण्याची शक्यता असते आणि म्हणून हे healing करण्याची गरज आहे. तर आपण हे जे अँसेस्ट्रल healing करतोय, आपल्या पूर्वजांचं जे आपण healing करतोय, तर त्याच्या मागचा गोल काय आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे?
तर त्याच्या मागचा उद्देश हा असा आहे की त्यावेळी त्यांनी जो ट्रॉमा किंवा त्या त्यावेळी त्यांनी जो त्रास सहन केला असेल किंवा त्यांच्या जीवनात अशा काही घटना घडल्या असतील ज्या खूप दुःखदायक असतील आणि त्याचा जो एक ठसा आहे तर तो आपल्या डीएनए मध्ये कुठेतरी त्याचे जे संस्कार असतात ते उतरत जातात. मग हा जो एक त्रास आहे तो कळत नकळत कुठेतरी पुढच्या पिढीमध्ये तो झिरपत जातो आणि आपल्याला त्यांना हील करून ह्या त्रासामधून आणि ह्या जे संस्कार असतात जे चालत आलेले असतात त्याच्यातून आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढीला त्याच्यातनं मुक्त करायचं असतं. ह्या पॅटर्नमधनं आपण रिलीज करतो. जसं आपण श्राद्धाच्या वेळी आपण आपल्या पूर्वजांना घास देतो आणि त्याच्यामधनं एक आपली एक अशी आस्था असते की आपण त्यांना त्यावेळी तो त्यांना मान देतो. तर Ancestral healing हा एक त्याच प्रकारचा एक भाग आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचं healing करतो तेव्हा त्यांनी आपल्यासाठी जे दुःख भोगलेलं आहे, आपल्यासाठी जे कष्ट त्यांनी घेतलेले आहेत, त्यांना आपण तो आदर देतो, त्यांचा सन्मान करतो, त्यांचा ऑनर करतो की तुम्ही आमच्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. ह्या Ancestral healing आपण कुठेतरी त्यांचा जो एक त्यांची जी स्मृती आहे त्याच्याशी आपण कनेक्ट होतो आणि त्यांना आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त करतो, आपण त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो की तुम्ही आमच्यासाठी जे केले त्याची आम्हाला जाणीव आहे आणि त्याच्यासाठी आम्ही थँकफुल आहोत. हे Ancestral healing करणं ह्याच्यासाठीही आवश्यक आहे की आपल्या पूर्वजांनी जे काही त्रास भोगलाय तर तो कुठेतरी आपल्या स्वभावामध्ये झिरपत जातो आणि आपल्यामध्ये काही लिमिटिंग बिलीफ्स त्याच्यामुळे होऊ शकतात की जसं आपल्या पैशाविषयी ज्या काही धारणा असतील त्या कदाचित आपल्या पूर्वजांमुळे पण झालेल्या असतील. जसं की त्यावेळी पूर येणं किंवा दुष्काळ पडणं हे खूप कॉमन असायचं. एक त्यांचा जो एक स्वभाव होता तो कदाचित असा झाला असेल की ते खूप सेव्हिंग करायचे आणि आपण नेहमी ऐकतो आपले जे आई बाबा असतात, आपले जे आजोबा असतात ते नेहमी म्हणतात की पैसे काही झाडावर लागत नाहीत. कारण त्यावेळची ती खरंच तशी परिस्थिती होती की त्यावेळी पैसा मिळवणं इतकं सोपं नव्हतं जितकं आज सोपं आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो पैसा होता, त्यांची जी मिळकत होती ती जास्तीत जास्त सेव्ह करण्याकडे आणि उधळपट्टी न करणं किंवा जास्त चेन न करणं. तर आपण जर बघितलं तेव्हाचे जे लोक होते त्यांची लाईफस्टाईल ही खूप सिम्पल असायची, कारण ते जास्त करून सेव्हिंगवर ते भर द्यायचे किंवा ते पुढच्या काळासाठी ते सगळे जे पैसा आहे ते राखून ठेवायचे.
पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे आजच्या आपल्या लाईफमध्ये काही पॅटर्न तयार झालेत का, की ठीक आहे त्यावेळी पैसे सेव्ह करणं किंवा पैसा खूप काळजीपूर्वक वापरणं, जपून जपून वापरणं हे आवश्यक होतं. पण आज त्याच्यामुळे आपण जर कंजूस सारखं वाप-, वागतोय का, किंवा आपली प्रवृत्ती ही कंजूस झालेली आहे का? कारण मनी is an energy, पैसा ही एक एनर्जी आहे. त्याला जर नुसतं तुम्ही जमा करून ठेवलं, जमा करून ठेवलं आणि जिथे आवश्यक आहे तिथे जर तुम्ही पैसा खर्च केला नाही तर त्या पैशाचं जर सर्क्युलेशन झालं नाही तरी सुद्धा लाईफमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात. कारण पैसा जो आहे तो नेहमी सर्क्युलेट होत राहिला, त्याची एनर्जी जर फ्लोईंग राहिली तर किंवा त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला आयुष्यामध्ये दिस-, दिसून येतात. जसं आपण म्हणतो की वाहतं जे पाणी असतं ते नेहमीच अशुद्ध असतं, पण जर त्याला आपण एका डबक्यामध्ये अडकवून ठेवलं तर ते दूषित होत जातं. त्याचप्रमाणे पैसा ही एक एनर्जी आहे. पैसा सेव्हिंग करणं हे अतिशय महत्वाचं आहे. कंजूसपणे वागणं किंवा जिकडे पैसा खर्च करायला पाहिजे तिथेही न खर्च करणं, तर ह्याच्यामुळे आपल्या लाईफमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये काही ब्लॉकेजेस निर्माण होतात. अशा ज्या काही पैशासंदर्भात ज्या बिलीफ्स आहेत की पैसा हा नेहमी वाईट मार्गाकडे माणसाला नेतो किंवा पैसा जर घरात खूप आला तर काहीतरी वाईट घडतं, तर ह्या ज्या संकल्पना आहेत ह्या तुम्हाला पैसा मिळवण्यापासनं त्याची जी तुमची जी ॲबिलिटी आहे पैसा कमवण्याची त्याच्यामध्ये निश्चित तुम्हाला ते हिंडर करतं. तुमची जी प्रगती आहे ती ह्या सगळ्या जे थॉट पॅटर्न आहेत, हा आपला जो विचारांचा पॅटर्न आहे त्याच्यामुळे निश्चितपणे रोखली जाते. त्याचप्रमाणे पैसा हे एक टूल आहे, पैसा हे एक माध्यम आहे. त्याच्याद्वारे तुम्ही आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी पण करू शकता आणि खूप वाईट गोष्टी पण करू शकता. हे सर्वस्वी त्या व्यक्तीवर अवलंबून आहे की तो चांगलं काम करतोय की वाईट काम करतोय. जगामध्ये अशी कितीतरी श्रीमंत माणसं आहेत की ती खूप चांगली चांगली कामं करतायत, पैसा खूप चांगल्या कामासाठी ते खर्च करतायत किंवा त्यांनी वाईट मार्गाने पैसा कमवला म्हणून तो श्रीमंत झाला. ते जर तुमचे पैशासंबंधात जर विचार असतील तर पैसा तुम्हाला मिळवण्यामध्ये तुमचीच जी आपली जी विचारधारा आहे ते कुठेतरी ब्लॉकेज तयार करतं. कारण तुम्हाला जर असं वाटत असेल की पैसा मी मिळवला तर मी वाईट मार्गाला लागेन, तर तुम्ही सबकॉन्शियसली तुम्हालाच ब्लॉक करता आणि मग कुठेतरी तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. तर असे काही विचार आहेत का की जे तुम्हाला आज, अ, तुमच्या पैसा कमवण्यामध्ये तुम्हाला कुठेतरी अडथळा आणतायत, ते पण चेक करायला पाहिजे. आणि म्हणूनच आपण जेव्हा Ancestral healing करतो तेव्हा ह्या सगळ्या बिलीफ्स आहेत पैशाविषयी त्या पण आपल्याला चेक करायच्या आहेत.
आता कितीतरी जणांना असा प्रश्न पडेल की जे लोक आता नाही आहेत ह्या जगामध्ये, आपले आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, ते तर आता नाही आहेत, मग त्यांना healing करून काय फायदा होणार आहे किंवा हे खरंच आवश्यक आहे का? तर खरंच हे आवश्यक आहे, कारण जसं मी म्हटलं की आपल्याला फक्त त्यांचे डीएनएच नाही मिळालेले आहेत, तर त्यांच्यावरचे जे संस्कार आहेत किंवा त्यांची जी विचारधारा आहे ती हळूहळू कुठेतरी झिरपत येते. जसं मी आधी पण म्हटलं की आपण म्हणतो की अरे याचे जे डोळे आहेत ते त्याच्या आजोबांसारखे दिसतात किंवा ही तिच्या आजीसारखी दिसते किंवा हा मुलगा आहे तो त्याच्या आजोबांसारखा दिसतो. तर आपण हे फक्त शारीरिक लेवलवरच फक्त बघू शकतो असं नाही, तर त्याचे जे इमोशनल इम्पॅक्ट्स असतात किंवा त्यांच्या आयुष्यात ज्या घटना घडलेल्या असतात, आपले आजोबा असतील, खापर पणजोबा असतील, त्यांच्या आयुष्यात ज्या घटना घडलेल्या आहेत त्या सबकॉन्शियसली आज सुद्धा आपल्याला त्याचा आपल्यावरती परिणाम होत असतो. पण जसं आपण फिजिकली बघू शकतो की अरे हा मुलगा त्याच्या आजोबांसारखा दिसतो, तर त्यांच्या आजोबांचे जे गुणधर्म होते, त्यांची जी विचार पद्धती आहे ती सुद्धा त्या मुलाला आज सुद्धा प्रभावित करू शकत असेल, त्याच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम क्रिएट करू शकते आणि त्याच्या जीवनामध्ये आजच्याच नाही तर येणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा अडथळे, प्रॉब्लेम्स क्रिएट करू शकते. म्हणून Ancestral healing किंवा आपल्या पूर्वजांचं healing करणं अतिशय आवश्यक आहे. आणि हे प्रॉब्लेम आपल्याला आज विविध स्तरांवर दिसू शकतात किंवा हे त्याच्यामुळे झालेले असू शकतात की एखाद्याचं पर्सनल ग्रोथमध्ये प्रॉब्लेम येत असेल, त्याची उन्नती होत नसेल, त्याला जितका त्याच्या फील्डमध्ये प्रगती करायची इच्छा असेल तेवढी होत नसेल किंवा त्याच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येत असेल, तर हे अशा वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स कदाचित आपल्या पूर्वजांकडनं आल्याची शक्यता असू शकते. आणि म्हणून Ancestral healing करणं, आपल्या पूर्वजांचं healing करणं कधीही चांगलंच आहे, नाही का? आणि ह्या प्रॉब्लेमसाठी, हे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी जर तुम्ही खूप प्रयत्न करत असाल, अजून healing घेत असाल कुठून, आणि जर तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळत नसतील तर नक्की तुम्ही Ancestral healing करून बघा. तुमच्या पूर्वजांची जी healing आहे ती तुम्ही करून बघा, त्याच्यातनं कदाचित तुमचे हे प्रॉब्लेम्स जे आहेत ते दूर होण्याची खूप मोठ्या प्रमाणावरती शक्यता आहे. Ancestral healingचा अजून एक असा पैलू आहे की आपण जसं आत्ताच मी म्हणाले की आपले जे पूर्वज असतात ते पुनर्जन्म घेतात. पुनर्जन्माची कल्पना जी आहे ती सगळ्यांनाच बहुधा मान्य आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो की जी गेलेली व्यक्ती आहे ती कुठल्या तरी स्वरूपामध्ये परत येते, त्याचप्रमाणे आज जे आपण आहोत ते कदाचित आपण कुणाचा तरी पुनर्जन्म असण्याची शक्यता पण नाकारता येत नाही.
जसं की मी आहे, तर मी कुणाचा तरी माझ्या पूर्वजांचा मी पुनर्जन्म असण्याची निश्चितच शक्यता आहे. जसं मी माझ्या आजीचा किंवा पणजी असेल तर तिचा मी पुनर्जन्म असू शकते आणि त्याच्यामुळे तिन्ही लाईफमध्ये जे प्रॉब्लेम फेस केले आहेत किंवा आपल्या पूर्वजांनी जे प्रॉब्लेम्स फेस केलेले आहेत ते आपल्यामध्ये निश्चितच येतात. आणि जेव्हा आपण हे healing करतो, Ancestral healing करतो, तेव्हा एकतर हे होतं की तीन लेवलवर हे healing होतं. एकतर आपण पूर्व पुनर्जन्म घेतलेला आहे कोणाच्या तरी आपले जे पूर्वज आहेत त्यांचा, म्हणजे आपलं पास्ट लाईफ रिग्रेशन पण होतं, त्यांचं पण healing होतं, आपले जे पूर्वज आहेत त्यांचं पण healing होतं आणि आपली जी येणारी पिढी आहे त्यांचं सुद्धा healing होतं. त्याच्यामुळे ही थ्री डायमेन्शनल आपण healing करतो. त्याच्यामुळे Ancestral healing करणं हे अतिशय महत्वाचं आहे. पण आपण Ancestral healing करतो म्हणजे फक्त त्यांनी जे दुःख भोगलेलं आहे त्यालाच आपण healing करतो तर असं नाही. तर त्या कठीण काळामध्ये पण त्यांनी जे रिझिलियन्स दाखवलं किंवा त्यांच्यामध्ये जी एक क्षमता होती, निर्णय घेण्याची क्षमता होती किंवा कठीण प्रसंगातनं ते ज्या प्रकारे बाहेर आलेले आहेत, तर त्यांच्याकडनं आपण ते पण शिकण्यासारखं खूप काही आहे की आपल्या पूर्वजांनी किती काय काय आपल्यासाठी करून ठेवलंय, ते त्यांनी त्या काळात कसं केलं असेल ह्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला खरंच इम्पॉसिबल वाटतं की त्या काळात त्यांनी कसं केलं असेल. त्यांनी जे आज आपल्यासाठी केलंय तर त्याच्यासाठी त्यांचं आभार मानणं हा सुद्धा एक Ancestral healing मध्ये आपण ते करणार आहोत. मग तुम्ही म्हणाल की Ancestral healingचा अबंडन्स, प्रॉस्पेरिटी, आर्थिक समृद्धी, वेल्थ ह्याच्याशी कसा काय संबंध येऊ शकतो किंवा ते कसं काय कारणीभूत आहे, ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते.